आपण पाहत आहात एकमत डिजिटल, वेगवान, अचूक व खात्रीशीर बातमी.
आज या लातूर जहिराबाद हायवेवरती बोगस खताचा ट्रक जात असलेला आम्हाला संबंधित आपले छावाच्या कार्यकर्त्यांनी माहिती दिल्यानंतर आम्ही लागलीच निटूर येथे आलो. त्या ठिकाणी एक ट्रक आपल्या येथे आपल्याला सापडलेला आहे व एक ट्रक हा 200 ते 250 पोत्याचा पळून गेलेला आहे. त्यामध्ये अधिकारीसुद्धा पळून गेलेले आहेत. यामध्ये सर्वस्वी जबाबदार कोण आहे हे लवकरात लवकर हे तपासलं पाहिजे व यामध्ये आता सर्वसामान्याचा आमचा एक ही आहे आरोप की यामध्ये सर्वस्वी जबाबदार हे तालुका कृषी अधिकारी नाथराव शिंदे साहेब हे 100% ह्याच्यात जबाबदार आहेत. तालुक्यात जर अशा प्रकारे अनुचित प्रकार घडत असेल व असे बोगस खताच्या कंपन्या व बोगस खताच्या गाड्या जर येत असतील तर यांच्यावरती वचक आणि याच्यावरती नियंत्रण हे तालुका कृषी अधिकाऱ्याचं पाहिजे. तालुका कृषी अधिकाऱ्याच्या संगनमताने हा सर्व प्रकार चालू आहे. ह्याच्यामध्ये नाथराव शिंदे साहेब तालुका कृषी अधिकारी हे पाठीशी घालण्याचं काम करतायत, म्हणून असे सगळे अनुचित प्रकार घडत आहेत. आणि यामध्ये लवकरात लवकर चौकशी केली पाहिजे. हा दोषी कोण आहे, यामध्ये साखळी कोण आहे, यावरती साखळी पूर्ण हे पकडली पाहिजे और त्याच्यावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे. अन्यथा छावा संघटनेच्या माध्यमातून गय केली जाणार नाही. पहिलेच या पावसाने हाहाकार मातून शेतकऱ्यांचा डोळ्याला पाणी रडू आणलेलं आहे, त्याच्यामुळे हा प्रकार घडत आहे व शेतकऱ्यांना जर अशा दिशाभूल करतायत व असले जर बोगस खताच्या कंपन्या, बियाण्याच्या कंपन्या जर आपल्या मातीला लावत असतील व डबल डबल पेरणी करायचं, शेतकऱ्यांना एकदा पेरणी करायचं अवघड झालेलं आहे. हे डबल डबल पेरणी करणं, हे अशा बोगस खताच्या कंपन्या आणणं आणि असे हे कुणीही डेअरिंग करत नाही. फक्त आणि फक्त ह्याच्यामध्ये कोण दोषी आहे ते बघितलं पाहिजे प्रशासनाने आणि त्याच्यावरती गुन्हा दाखल केला पाहिजे. पण आमचा छावाचा स्पष्ट आरोप आहे, हे तालुका कृषी अधिकाऱ्याच्या संगनमताने हा सर्व प्रकार चालू आहे. त्या अधिकाऱ्यांनी सांगून पळून गेला. आमचा हा तालुका कृषी अधिकाऱ्याला आम्ही फोन करून बोललो होतो आणि त्यांनी आम्हाला परवानगी दिली आहे म्हणून आम्ही विकत आहे. हा म्हणजे हे पूर्ण 100% अशा त्याच्यात असं दिसून येतं की ह्याच्यामध्ये तालुका कृषी अधिकारी दोषी आहेत, त्यांच्यावरती कडक कार्यवाही केली पाहिजे. हा आमचा स्पष्ट आरोप आहे.
Thanks for watching Ekmat Digital.